akole शहरानजीक असलेल्या कोल्हारघोटी राज्यमार्गावर पान ओव्हाळात इनोव्हा गाडी चालकाच्या चुकीमुळे भीषण अपघात झाला आहे. या अपघातात 3 जण गंभीर जखमी झाले असून रामचंद्र मेंगाळ यांची प्रकृती चिंताजनक आहे. यातील वृषाली कडाळे या आदिवासी तरुणीचा पाय मोडला असून तिचे पोलीस होण्याचे स्वप्न तुर्तास दुभंगले आहे. MH 17 CB 8327 या क्रमांकाच्या प्लॅटिना गाडीवर रामचंद्र मेंगाळ, रोहिणी मेंगाळ, वृषाली कडाळे अकोलेच्या आठवडे बाजारासाठी येत असताना अकोलेतून राजूरच्या दिशेने जाणारी MH 14 EH 1589 या क्रमांकाची इनोव्हा गाडी भरधाव वेगाने चालली होती. इनोव्हा गाडी चालकाने खड्डा चुकवण्याच्या नादात अचानक लेन बदलल्याने दुचाकीस्वार गडबडला आणि थेट इनोव्हा गाडीवर जाऊन आदळला आणि मोठा भीषण अपघात घडला. गाडी चालक रामचंद्र मेंगाळ, त्यांची सून रोहिणी मेंगाळ आणि त्यांच्या शेजारी राहणारी वृषाली कडाळे हे या अपघातात गंभीर जखमी झाले आहेत. हे सर्व जखमी akole तालुक्यातील रुंभोडी गावातील रहिवासी आहेत. अपघातात रामचंद्र मेंगाळ यांच्या डोक्याला जास्त मार लागला असून त्यांची प्रकृती चिंताजनक आहे. दरम्यान या घटनेचे सीसीटीव्ही फुटेज समोर आले असून सरळ सरळ इनोव्हा गाडी चालकाची चूक दिसून येत आहे. अकोले टाइम्ससाठी अमोल शिर्के, akole.
खास अकोलेकरांसाठी हॉटेल AFC घेऊन आलं आहे रुचकर व स्वादिष्ट जेवणाची अप्रतिम मेजवानी. Indian dishes, Punjabi dishes, Chinese, South Indian, AFC special unlimited Maharashtrian थाळी, तसंच पिझ्झा, बर्गर आदी प्रकारचं फास्ट फूड सुद्धा उपलब्ध. फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, तसंच बर्थडे पार्टीसाठी स्वतंत्र हॉल उपलब्ध.